रोहित दादानी आणि पवार साहेबांनी माझ्या गारमाथ्या 29 मिनिटं आता मधी सभा केली तिथं 29 मिनिटं.
तुमचं नाव काय?
दासोपंत लवांडे.
दासोपंत लवांडे.
लवांडे आमच्या घरी आप्पासाहेबांनी मुक्काम केले.
वा.
हरणात हरण, त्यावेळेस दूध, ससे मासे सारं खाल्लेलं मुक्कामाला राहिले आमच्या घरी.
अगो बाई, ते तुमचंच होतं सगळं. बोला ना, प्लीज बोला. बघा आमचे काका, आपलं नाव काय?
आपले त्यांचे नातू रोहित दादानी आणि पवार साहेबांनी माझ्या गारमाथ्या 29 मिनिटं आता मधी सभा केली तिथं 29 मिनिटं.
रोहित. तुमचं नाव काय?
दासोपंत लवांडे.
दासोपंत लवांडे.
लवांडे आमच्या घरी आप्पासाहेबांनी मुक्काम केले.
वा.
हरणात हरण, त्यावेळेस दूध, ससे मासे सारं खाल्लेलं मुक्कामाला राहिले आमच्या घरी.
अगो बाई,
माझ्या बापाच्या बापाच्या आठवणी माझ्या दासोपंत लवांडे.
वा वा. लवांडे जी, पाटोदा जिल्हा. बघा मला सांगताय तालुका पाटोदा, बिल्ला जिल्हा बीड. काय अभिमान आहे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. क्या जोरदार बोलाय. अशीच खरी लोक पाहिजे. तो शेवटी आयुष्यात काय लागतं? खाली हात आते और खाली हात जात आहे. आणि ही नातीच लागतात. तो इतक्या वर्षांनी तुमच्या वडिलांची आठवण करून तुम्ही आमचे काका आप्पासाहेब पवारांचा उल्लेख केला, मनापासून आपले आभार मानते. आणि एक शब्द तुम्हाला देते की आज मेहबूबच्या मागे एक शून्यातून उभा राहिलेला आपला हा मुलगा, तो मगाशी म्हणत होता साध्या घरातला, कोणी साधं नसतं आणि कोणी मोठंही नसतं. घराचा साईज बघून माणुसकी नाही दिसत, मन कसं आहे ना ह्याच्यातून माणुसकी दिसते. त्यामुळे डोक्यातून काढून टाका. निलेश लंके आला ना निवडून आणि ताकदीने निवडून आला, आपला बाप्पा आला की नाही निवडून?